जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा ऐतिहासिक आणि अभिमानास्पद स्थळी, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा, इतिहासाचा आणि पराक्रमाचा साक्षीदार. हे केवळ एक मंदिर नाही, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला वाहिलेले एक पवित्र स्थान. हे मंदिर केवळ उपासनेचे ठिकाण नाही, तर इतिहासाचा एक जिवंत धडा आहे. शिवरायांच्या स्मृतींना वाहिलेली पवित्र जागा, लाखो शिवभक्तांसाठी आणि इतिहास प्रेमींसाठी एक अनमोल ठिकाण, नव्या पिढीला प्रेरणा देणारा इतिहासाचा एक जिवंत दस्तऐवज. चला तर मग शिवरायांच्या पहिल्या मंदिराच्या भव्य दर्शनासाठी सज्ज व्हा. महादेव. नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले पावणे सात आणि आता आम्ही निघतोय छत्रपती शिवाजी महाराजांचं ते भिवंडीच्या इकडे आत्ताच महाराष्ट्रातील पहिलं मंदिर बनवलेलं आहे. हे मंदिर नसून एक दुर्गा मंदिर आहे आणि या मंदिराला आपण आज भेट देणार आहे. तिकडे कसं जायचं, त्या मंदिरात भरपूर गोष्टी म्हणजे महाराजांचा जो इतिहास आहे, त्या तलवारी वगैरे ते सर्व तिकडे आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मी निघतोय, तर माझ्यासोबत आहे हेरम आणि प्रथम पण आहे, त्यांची ओळख करून देतो तुम्हाला. आता ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दिसतीलच. आणि आता आपल्याला जाऊन पहिले क्रेटा काढायची, आपण क्रेटा घेऊन चाललोय. चला, त्या मंदिराच्या इकडे जायला मी खूप एक्सायटेड आहे, कारण महाराष्ट्रात म्हणजे या जगामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवलेलं आहे. एक चांगली कल्पना आहे आणि एक चांगली सुरुवात आहे आणि ही गोष्ट खूप अभिमानास्पद आहे. चला, गाडी पण मस्त धुवून घेतले, चला जाऊया. ही बघा कसली वाटते क्रेटा. तर क्रेटामध्ये आता पेट्रोल बघूया किती आहे, की एकशे छप्पन्न किलोमीटर जाईल. तर इकडे तुम्हाला सांगू इच्छितो की ठाण्यापासून हे फक्त पस्तीस किलोमीटरवर आहे, तर जायला एकदम सोपं आहे. नाशिक हायवे पकडायचा आणि भिवंडीपर्यंत जायचं. तिकडे मराठीपाटाचा गावाचा गेट आहे. मी पुढे सांगतो तुम्हाला कसं जायचं. आता पहिले निघूया आपण. मी आता ठाण्यात आहे, ठाण्यातून निघतो. तुम्ही आता कुठून व्हिडिओ बघता मला समजत नाही, तुम्ही कुठून व्हिडिओ बघता नक्की कॉमेंट करा. तर चला निघूया. आला आता हेरम आणि प्रथम दोघं पण आलेत, तर आता निघतोय. चला चला लवकर. अरे किती वाजले, ट्रॅफिक भेटेल आपल्याला, ट्रॅफिक भेटेल. <laughs> आता तुम्ही आपण नाशिक हायवे हा इकडनं सरळ गेलो की आणि इकडनंच थोड्याच अंतरावर असा लेफ्ट आहे, तुम्ही इथे नाव बघू शकता. इकडनं आपल्याला आतमध्ये जायचंय, तर चला जाऊया. मंडळी, तुम्हाला आता असा सर्व्हिस रोड लागेल आणि या बाजूने दोन पाईप लाईन चालू आहेत पाण्याच्या, त्याच्यामधूनच तुम्हाला जायचंय. रस्ता थोडा खराब आहे, समजून घ्या.
बनेल रस्ता बनेल, कारण जर लोक इकडे येणार असतील भेट द्यायला तर त्यांनी रस्त्याचं देखील काम केलं पाहिजे असं मला वाटतंय. मंडळी, आता थोडं पुढे आलो की त्या रोडनी सरळ सरळ यायचंय, कुठे टर्न वगैरे नाही घ्यायचंय. आणि बरोबर त्यांनी इकडे दाखवण्यासाठी बघा गेट बनवलाय. इकडनं आपल्याला बरोबर लेफ्ट मारायचं आहे. चला, हा राईट आहे. प्रत्येक जागोजागी असे गेट बनवलेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली आपण त्या गावाच्या म्हणजे त्या मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहे. तिकडे तुम्ही बघू शकता. तर आता थोडे तुम्ही ड्रोनची मजा घ्या, ड्रोन शॉट्सची एन्जॉय करा. Three two one आई ये, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी, आता ड्रोन शॉटची मजा घ्या. चला मंडळी, फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत. हे बघा, हे आहे ते आपल्या शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर, जे महाराष्ट्राच्या भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावात वसलेले आहे. हे मंदिर म्हणजे शिवभक्तांसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक अनमोल ठिकाण. हे मंदिर फक्त बाहेरूनच किल्ल्यासारखे नाही, तर याच्या आतमध्ये इतिहासाला जिवंत ठेवणाऱ्या गोष्टी आहेत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विविध शस्त्रांचे दर्शन घडते. तलवारी, ढाल, भाले, तोफा आणि इतर युद्ध सामग्री. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर शिवरायांच्या गडकिल्ल्यांच्या शौर्याची आठवण करून देणारे एक भव्य दुर्ग मंदिर आहे. मंदिराभोवती मजबूत तटबंदी आणि भव्य बुरुज उभारण्यात आले आहेत. पहिल्यांदाच नजरेस पडतो तो मंदिराचा भव्य आणि भक्कम दरवाजा. दरवाजावर असलेली दारं आपल्याला राजेशाही आणि ऐतिहासिक वारसा आठवण करून देतात. त्याचबरोबर मंदिराच्या भिंतींवर कोरलेली शिल्पकला आणि देखणी नक्षी बघून आपला अभिमान अधिकच वाढतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावरच समोर येते एक अद्वितीय राजेशाही आणि पारंपरिक कलेने सजलेले भव्य इंटेरियर. भिंतींवरील नक्षीकाम, छतावरील उत्कृष्ट कोरीवकाम आणि आकर्षक दिव्यांनी उजळलेला हा परिसर आपल्याला थेट शिवरायांच्या काळात घेऊन जातो. आणि मग आम्ही समोर येतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य आणि देखण्या मूर्तीसमोर. ही मूर्ती पाहून अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. महाराजांचा आत्मविश्वास, त्यांचे पराक्रमी व्यक्तिमत्व या मूर्तीमध्ये जिवंत भासते. त्यांच्या डोळ्यातील तेज आणि चेहऱ्यावरचे स्वाभिमानी भाव आपल्याला प्रेरित करतात.
मंडळी, आता मंदिर तिकडे आहे आणि इकडे आल्यानंतर इथे महाराजांचे फ्रेम्स लावले आणि खाली त्यांची माहिती लिहिली आहे. मंदिराच्या एका भागात शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास थ्री डी फ्रेम्सच्या माध्यमातून उलगडला जातो. प्रत्येक चौकटीत शिवरायांच्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये शिवरायांचा जन्म, बालपण, अफजल खान वध, हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि रायगडावरील तो अद्भुत क्षण, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अशा अनेक ऐतिहासिक घटनांचे दर्शन घडते. मंडळी, आम्ही आता फिरून आलो आणि इकडे आल्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता की संपूर्ण हत्यारं ठेवलेत. हे बघा, तलवार, धनुष्यबाण, दानपट्टा, ढाल. त्याचबरोबर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील विविध शस्त्रांचे दर्शन घडते. तलवारी, ढाल, भाले, तोफा आणि इतर युद्ध सामग्री. जर तुम्ही अजून या मंदिराला भेट दिली नसेल तर एकदा नक्कीच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आणि त्यांच्या स्वराज्य निर्मिती इतिहासाची साक्षीदार व्हा. हे मंदिर म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. तर मंडळी, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, येतो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.